या ठिकाणी मराठीसाठी सोडलं. ज्या वेळेस जळगावची झोपडपट्टी हटवली, या भुसावळची झोपडपट्टी हटवली, RK GRP police force military सोबत हा मर्द मराठा छत्रपती शिवरायांचा मावळा जगनभाई सोनवणे लढला. त्यावेळेस रक्षाताई खडसे कुठे तोंड लपवत होते? तेव्हा आम्ही आज आमच्या झोपडपट्टीच्या रक्षणासाठी लक्षात आहे तुम्ही आणि रक्षाताई खडसे तुम्ही त्यावेळेस कुठे दिसला नाही. यावेळेस वरणगाव फॅक्टरीच्या कामगारांसाठी आम्ही रस्त्यावरती आलो. या ठिकाणी कामगारांचं जन आंदोलन केलं. दीपनगरमध्ये 35 वर्षापासून कामगार चळवळ आम्ही चालवतो. वरणगाव फॅक्टरीचे कामगारांना उद्ध्वस्त करण्याचं धोरण नरेंद्र मोदीच्या सरकारने राबवलं. अरे, या ठिकाणी आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे, जे शेतकरी आपल्या अधिकार हक्कासाठी दिल्लीमध्ये एकत्र आले, त्या शेतकऱ्यांचा 1000 शेतकऱ्यांचा मुद्दा या नरेंद्र मोदीच्या सरकारने पाडला. त्याचा बदला देण्यासाठी आम्हाला एकत्र यावं लागणार. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या रक्ताने लाल झालेलं एक कमळ आहे. महात्मा गांधींचा त्यांनी खून केला, त्यांनी नथुराम गोडसे, त्यांच्या महात्मा गांधींच्या रक्ताने लाल झालेलं एक कमळ आहे. कामगारांच्या, शेतकऱ्यांच्या, मुलींच्या यौन शोषणाच्या रक्ताने लाल झालेलं एक कमळ आहे. अरे, शेतकऱ्यांच्या, कामगारांच्या, गरिबांच्या, बहुजनांच्या, महात्मा गांधींच्या रक्ताने लाल झालेलं कमळ. या छत्रपती शिवाजी तलवार आपल्या हातामध्ये आणि हे कमळ छाटून टाका हा संदेश देण्यासाठी आम्ही तुम्ही सर्व मित्रांनो एकत्र या ठिकाणी आम्ही आलो. आता बोलणार आपण आमदार केला. काय झालं? माझी पत्नी पंचायत समिती सदस्य झाली म्हणून त्या सिंगलाबाई नगराध्यक्ष बाईला पाडलं. या नगराध्यक्ष इंगळेबाईला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये असताना आता तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये पाठवता. वरणगावचे नगरसेवक तुम्ही त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये पाठवता. अरे, तुम्ही या ठिकाणी अडचणीमध्ये असाल नाथा भाऊ, तुमची अडचण आम्ही समजू शकतो, परंतु तुम्ही शरद पवार साहेबांच्या आणि आमच्या सरकार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सैनिकांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसताय. तुमचं लक्ष याला चालू देणार नाही. तुम्ही पक्षामधून काही करा, तुम्ही राजकारण करा, राजकारण करा, पण या ठिकाणी नाथाभाऊंना चॅलेंज देतो की तुमची सूनबाई आता पार्लमेंटमध्ये जाणार नाही. श्रीरामदादा पाटील, तुम्ही 1000 कोटीचे या ठिकाणी मालक असाल, आम्हाला त्याची गरज नाहीये. आमचं धन, आमचं धन जर कोणतं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान. हे संविधान वाचवण्यासाठी तुम्ही पार्लमेंटमध्ये जा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. हे जे धन आहे, हे आमचं SC, ST, OBC आरक्षणाचं रक्षणाचं संरक्षण करण्याचं धन आहे. हे धनाचं रक्षण करण्यासाठी तुम्ही या ठिकाणी श्रीरामदादा पाटील पार्लमेंटमध्ये जा, आम्ही तुमच्या सोबत आहे. शेतकऱ्यांच्या रक्षणासाठी कामगारांच्या रक्षणासाठी तुम्ही पार्लमेंटमध्ये जा असं.